सांगलीच्या भिलवडी येथे शाळेतून घरी परतणाऱ्या शाळकरी मुलाच्या अंगावरून डंपर गेल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला आहे. ही हृदयद्रावक घटना शनिवारी सकाळी सरळी पुलाजवळ घडली. अपघातानंतर डंपर चालक घटनास्थळावरून फरार झाला असून भिलवडी पोलीस त्याचा तपास करीत आहे. राज वैभव पवार, वय वर्ष 6 असे मृत मुलाचे नाव आहे. राज हा भिलवडीमध्ये राहायला होता. तो भिलवडी येथील खाजगी मराठी प्राथमिक शाळेत इयत्ता पहिलीमध्ये शिक्षण घेत होता. शाळा सुटल्यानंतर तो आईसोबत परतत असताना मालवाडीकडून भिलवडीकडे येणाऱ्या डंपर चालकाचा ताबा सुटल्याने डंपरने सरळी पुलाजवळ थेट राजला चिरडले. या अपघातानंतर राजचा जागीच मृत्यू झाला. घटनेनंतर इनामुल सुतार यांनी गंभीर अवस्थेत राजला तातडीने दवाखान्यात नेले. मात्र डॉक्टरांनी तपासणी करून राजला मृत घोषित केले. या दुर्दैवी घटनेने संपूर्ण भिलवडी गावावर शोककळा पसरली असून निष्पाप बालकाचा अकाली जाण्याने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. भिलवडी पोलीस ठाण्याचे अधिकारी अपघातानंतर पसार झालेल्या डंपर चालकाचा शोध घेत आहे.